नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जयंतीनिमित्त जायचं आहे वाराणसीला, तर सर्व रविदास प्रेमी.
आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे रेल्वे स्टेशनवर भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्टेशनचे प्रबंधक यांना आम्ही संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड या रेल्वे स्थानकावरून काशी बनारस येथे एक स्पेशल रेल्वे सोडण्यात यावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या महाराष्ट्रात अनेक उपक्रम, अनेक सामाजिक उपक्रम किंवा आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात. उत्तर भारतात किंवा पश्चिम भारतात कुठेही असले तर रेल्वे सोडण्यात येते. तसंच संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचा जन्म काशी बनारस या ठिकाणी मोठ्या उत्साहाने भारतातील लाखो करोडो लोक त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी 12 फेब्रुवारी येथे जात असतात. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर येथून या महाराष्ट्रात नांदेड येथून तसेच नाशिक येथून मुंबई येथून मध्य प्रदेशमधून हे ते ठिकाणी जातात. म्हणून छत्रपती संभाजीनगर येथून ही रेल्वे सोडल्याने या रेल्वे स्थानकामध्ये येणारे रूट जसे मनमाड आहेत, त्या ठिकाणी भुसावळ असेल, बुऱ्हाणपूर असेल, होशंगाबाद असेल, मध्य प्रदेश असेल, भोपाळ असेल, या ठिकाणून दिल्ली असेल, तर या रेल्वे स्थानकावर लाखो भाविक भक्त गुरु रविदास महाराज यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जातात. म्हणून आमची प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथून ही रेल्वे स्पेशल गुरु रविदास एक्सप्रेस ही सोडण्यात यावी. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती 12 फेब्रुवारी रोजी असते. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर येथून 8 फेब्रुवारी रोजी ही रेल्वे सुरू करण्यात यावी, स्पेशल ही ट्रेन गुरु रविदास या नावाने एक्सप्रेस सोडण्यात यावी अशी आम्ही प्रशासनाला मागणी केली आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
देवीलाल बिरसोने, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेना.
साहेब, आज आपण रेल्वे प्रशासनाला पत्र दिलं, काय मागणी होती?
आमची अशी मागणी होती की जगद्गुरू संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंती उपलक्षामध्ये पूर्ण भारतातून विशेष रेल्वे सोडण्यात येतात, परंतु मराठवाड्यामधून विशेष रेल्वे सोडण्यात येत नाही. दुसऱ्या ठिकाणाहून सोडण्यात येणाऱ्या विशेष ट्रेन त्याच धर्तीवर मराठवाड्यातून सुद्धा नांदेड या विभागातून विशेष रेल्वे सोडण्यात यावी यासाठी आम्ही आज रेल्वे स्टेशन मार्फत विभागीय रेल्वे प्रबंधक छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले.
कुठून ते कुठपर्यंत आपल्या रेल्वेची मागणी आहे आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे संपूर्ण मराठवाड्यातून किती भाविक यासाठी जातात?
दरवर्षी कमीत मराठवाडा, खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि MP Uttar Pradesh या ठिकाणाहून पूर्ण गुरु रविदास महाराज जय हजारो भाविक रविदास जयंतीनिमित्त श्री गोवर्धनपूर या ठिकाणी जात असतात.
आज आपण रेल्वे प्रशासनाला जे पत्र देण्याची मागणी केली त्याबाबत तुमचं त्यांच्याशी काय बोलणं आलं का? त्यांनी आपल्या मागणीला कसा प्रतिसाद दिला?
आपल्या मागणीला रास्त प्रतिसाद दिला. तुमची मागणी बरोबर आहे आणि मी हीच मागणी आताच डिव्हिजनल मॅनेजर नांदेड या विभागाकडे सुपूर्त करतो असे त्यांनी म्हटले.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव प्रवीण बोर्डे, अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेना प्रदेश सचिव.